नागपूरमध्ये एक महत्त्वाचा अ, निर्णय आम्ही घेतला आहे, उपक्रम हाती घेतला आहे. आज चौदा एप्रिलला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी निर्धार केला होता, निश्चय केला होता की या महाराष्ट्राच्या प्रत्येक घरी संविधानाची उद्देशिका असली पाहिजे. आणि आज अ, समाज कल्याण विभाग आणि नागपूर जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे की नागपूर जिल्ह्यातला पहिला जिल्हा या महाराष्ट्रातला आहे की आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या दिवशी घरोघरी आम्ही नागपूर जिल्ह्यामध्ये संविधानाची उद्देशिका हे घरोघरी वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज आम्ही उद्घाटन करतो आहे. आजपासून पुढच्या महिन्याभरामध्ये नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक घरी संविधानाची उद्देशिका हे घरोघरी पोहोचेल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी हा निर्णय घेतला आणि राज्याच्या पहिला जिल्हा राज्यातला नागपूर जिल्हा असा आहे, दीक्षाभूमीचा हा जिल्हा, उपराजधानीचा हा जिल्हा, या जिल्ह्यातनं हा उपक्रम सुरू झाला आहे.